नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, रणदिव्यांच्या घरी पोलीस आलेले आहेत आणि पोलीस आल्यानंतर ऋषिकेश पोलिसांना विचारतो, आता तुमचं काय काम आहे इथे, तुम्ही कशासाठी आला आहात? तर पोलीस त्यांना सविस्तर माहिती देतात आणि म्हणतात, आम्ही सारंग रणदिवे यांना अटक करायला आलेलो आहोत. 5 कोटीची रक्कम उचल घेऊन फसवणूक केल्याबद्दल त्यांना आम्ही अटक करणार आहोत, असा त्यांनी निर्णय सांगितलेला आहे. तर आता हे सगळं ऐकून सगळ्यांना खूपच धक्का बसलेला आहे की आता सारंगला अटक होणार आहे. ऋषिकेश सारंगला त्याच्या रूममधून बाहेर आणण्यासाठी वरी जात असतो. त्यावेळेस जानकी त्याला थांबवते आणि म्हणते, तो तुमचाच भाऊ आहे, तुमच्या भावाला असं पोलिसांच्या हाती देऊ नका. यावरती ऋषिकेश जानकीला म्हणतो, तो माझा भाऊ जरी असला तरी सध्या आता तो गुन्हेगार आहे आणि त्याने खूप गुन्हे केलेले आहेत. सारंगने घरामध्ये आणि घराच्या बाहेर राहून खूप गुन्हे केलेले आहेत, ह्याला घेऊन जा असं म्हणत ऋषिकेशने पोलिसांच्या ताफ्यामध्ये सारंगला दिलेले आहे. तर इकडे लगेच सौमित्र येतो आणि म्हणतो की मी बेला घेऊन आलेलो आहे आणि सारंगला कुठेही जायची गरज नाही आहे. तर यावरती सौमित्र म्हणतो, कोणाला तरी एकाला यावं लागणार आहे. आजी म्हणते, ऐश्वर्या येईल ना? तर यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या कशाला, ऋषिकेश जातील असं म्हणल्यानंतर ऋषिकेश म्हणतो, जानकी मी त्या व्यक्तीसाठी काहीच करणार नाही जिने आपलं घराच्या बाहेर आणि घरामध्ये आपलं जिणं मुश्किल केलं होतं. यावरती जानकी म्हणते, कोणीही जाऊ नका, मी स्वतः जाईल आणि मी जर मला माझ्या घरासाठी उभं राहायचं असेल ना तर मी एकटी लढायला तयार आहे, मी कोणाचीही अपेक्षा करणार नाही असं म्हणत जानकी सगळ्यांसमोर म्हणते की कोणीही येऊ नका आणि मला कोणाकडूनही अपेक्षा नाही असं ती ऋषिकेशला टोमणा मारते. आणि आता ती सज्ज झाली आहे सारंगला सोडवण्यासाठी. तर सारंगला तिच्या उपकाराची जाणीव होईल का, काय वाटतं?